संगमनेर तालुक्यातील घारगाव या ठिकाणी एक खळबळजनक घटना समोर आली असून काही महिन्यांपूर्वीच घारगाव पोलीस स्टेशनमध्ये फॉस्कोचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील काही आरोपी अजूनही फरार आहेत. तदनंतर पुन्हा एकदा या पोलीस स्टेशनमध्ये बलात्कारासंदर्भात गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यातील आरोपी एक सैफुल्ला शेख व दुसरा गणेश प्रजापती हे आहेत. या दोन्ही आरोपी हे परराज्यातील असून या घारगाव या ठिकाणी एकाची बेकरी तर एकाचा पाणीपुरीचा ठेला आहे. घारगाव पोलीस स्टेशनने एका आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत तर दुसरा आरोपी हा अद्यापही फरार आहे. घारगावमध्ये घडलेल्या बलात्काराच्या प्रकरणातील आरोपी गणेश प्रजापती, तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा त्याचा भोलेशंकर नावाचा भेळ सेंटर पाणीपुरीचा ठेला आहे आणि एक्झॅक्ट मागे super Taj bakery cake shop हे सैफुल्ला शेख या आरोपीचा ही बेकरी आहे. हे ह्या दोन्ही आरोपींची दुकानं ही आजूबाजूला आहेत आणि एक्झॅक्ट मागे तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हे मुंडे कॉम्प्लेक्स जे आहे, छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुल हे आहे आणि या संकुलमध्ये या प्रजापती आणि ताज बेकरीचा सैफुल्ला शेख यांनी त्या पीडित आदिवासी महिलेला घर साफ करण्याच्या बहाण्याने बोलवलं आणि त्या महिलेवरती बलात्कार केला. अतिशय निर्लज्जास्पद दुर्दैवी घटना ही इथे घडलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये बलात्कारासंदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. प्रशासनाने याबद्दल चौकशी काय नेमली आहे, काय सांगाल?
घारगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 293/25 BNS कलम 64(1) तसेच ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. ह्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत आणि सध्या आपण गुन्हा दाखल करून या आरोपींचा आपला शोध चालू आहे. तसेच या गुन्ह्याच्या अनुषंगाने सुद्धा आपला तपास चालू आहे.
घारगाव स्टँडवरच्या छत्रपती शिवाजी महाराज संकुल अर्थातच मुंडे कॉम्प्लेक्स नावाने परिचित असणाऱ्या एका बिल्डिंगमध्ये हिंदू आदिवासी समाजातल्या एका महिलेवर 15 तारखेला एका जिहादी मानसिकतेच्या मुस्लिम व्यक्तीने आणि पाणीपुरीचा ठेला चालवणाऱ्या एका गणेश प्रजापतीच्या नावाच्या एका व्यक्तीने एका महिलेवर बलात्कार केलेला आहे. 15 दिवस झाले या सगळ्या घटनेचा तपास हिंदुत्ववादी संघटना, सकल हिंदू समाज, त्यामध्ये आदिवासी समाजातील एकलव्य संघटना अशा सर्व संघटनांचा सहभाग यामध्ये होता. आज 15 दिवसांनंतर त्या महिलेचा शोध लागलेला आहे. गेल्या वर्षी पण असा सेम प्रकार घारगाव स्टँडवरच्या त्याच बिल्डिंगमध्ये, त्याच मुंडे कॉम्प्लेक्समध्ये, त्याच छत्रपती शिवाजी महाराज संकुलमध्ये झालेला आहे.
त्या तपासातले आरोपी आत्ताच कुठेतरी जेलमध्ये गेलेत नाही तर हा दुसरा प्रकार झालेला आहे. याच्यातून आम्हाला संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाजाला हेच सांगायचं आहे, संपूर्ण गावातल्या नागरिकांना, इथल्या पोलीस प्रशासनाला आणि ते इथल्या राजकीय नेत्यांना आम्हाला हेच सांगायचं आहे का आपण ह्या सगळ्यांनी ह्या घडणाऱ्या प्रकारावर लक्ष घातलं पाहिजे. आपल्याकडे घारगाव सारख्या छोट्याशा ठिकाणी जर एकाच वर्षात दोन दोन महिला जर ह्या जिहाद्यांच्या शिकार होत असतील तर याच्यासाठी कुठंतरी तुम्ही आवर घाला. नाही आवर घालता आला तुम्हाला तर आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि सकल हिंदू समाज येणाऱ्या काळात आदिवासी संघटना असे सर्व पूर्ण समाजाचे लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करू. त्या महिलेसोबतचा झालेला प्रकार इतका भयंकर आणि हृदयविदारक आहे का काल जेव्हा त्या महिलेला आम्ही आयडेंटिफाय केलं, त्या महिलेसोबत झालेला प्रकार बघितला, रूम साफ करण्याच्या नावाखाली तिला तो ताज बेकरीवाला एक जिहादी लांडा सैफुल्ला शेख ह्या नावाचा व्यक्ती रूम साफ करण्याच्या नावाखाली घेऊन गेला. त्यामध्ये तो गणेश प्रजापती पण त्याच्यासोबत साथीदार होता. या दोघांनी रूम साफ करण्याच्या नावाने तिला नेलं आणि दोघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार आळीपाळीने केलेला आहे. या सगळ्या प्रकरणाचा छडा पोलीस प्रशासन लावेलच याचा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. पोलीस प्रशासनाला जर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा आणि समाजाचा कोणत्याही प्रकारचा यामध्ये जर सपोर्ट लागला तर आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहू. पण येणाऱ्या काळात हे असे प्रकार समाजात व्हायला नको, यासाठी हिंदू समाज येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरेल. धन्यवाद.
आज खूप महत्त्वाच्या आणि खूप गहन विषयावरती बोलायला आली आहे. खरं तर या विषयावर काय बोलावं सुचत नाहीये. एक आदिवासी पीडित मुलगी, एक लेडीज, तिचा गैरफायदा घेतला जातोय, तेही परप्रांतीय परराष्ट्रीय लोकांकडनं. विशेष सांगावंसं वाटतंय की जे परप्रांतीय आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत. त्याच्यातला एक जो आहे तो राजस्थानी आहे. राजस्थानी आहे, त्या मुलाने तिला त्याच्या रूमवरती बोलवलं आणि त्याचं अत्याचार करून झालं. विदारक रूप असं आहे त्याचं दुसरं समोरचं की सांगतानाही वाईट वाटतं एक महिला म्हणून की त्या मुलीवरती परत त्याने त्याच्या मित्रालाही, शेख म्हणून आहे त्याला, सैफुल्ला शेख म्हणून, त्यालाही फोन करून अत्याचार करण्याला बोलवलं.
खरंच खूप वाईट वाटतंय की अशी विकृती समाजात आहे. घारगाव ठिकाणी आपल्या आसपासच्या पंचक्रोशीत वारंवार ह्या घटना ऐकायला येत आहेत. पोलीस प्रशासन त्यांचा तपास लावतंय, योग्य ती कारवाई करणार तर आहेच, परंतु आज जर समाजात ह्या गोष्टी अशा एका वर्षात ही दुसरी वेळ आहे, वारंवार जर घडत असतील तर मग आपण काय करतोय? आपले जे पदाधिकारी आहेत किंवा समाजातले जे पुढारी लोक आहेत ते काय करतात? त्यांचं लक्ष नाहीये का ह्या गोष्टींकडे? समाजात आपल्या आया बहिणी सुखरूप आहेत का? की आपण फक्त कामापुरतं, मतांपुरतं, इतर गोष्टींपुरतंच बोलतोय? त्यांचं संरक्षण करणं, आज आपल्या हिंदू धर्माचं संरक्षण करणं आणि आपल्या हिंदू महिलांचं, आदिवासी महिलांचं संरक्षण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य मानावं आणि त्या पद्धतीने त्यांनी पुढची वाटचाल करावी आणि माझ्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा, ही माझी विनंती. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संघटक म्हणून या पदावर काम करत आहे. पठार भागात संगमनेर तालुक्यामध्ये पठार भागातील घारगाव या ठिकाणी 15 तारखेला जो अतिप्रसंग ओढून गेला, त्या प्रसंगात त्या महिलेवर ज्या परप्रांत्यांनी दोघांनी अत्याचार केला त्या विरोधात आम्ही पोलीस स्टेशनला पाठपुरावा केला. तसंच RSSचे हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते योगेश भोर असतील, योगेश सूर्यवंशी असतील, माजी सरपंच संदीप वायर असतील, पूजाताई सोनवणे असतील, रामा कुरकुटे असतील, ह्या सर्वांनी मला सगळ्यांनी योग्य ती साथ दिली आणि मी ह्या आदिवासी महिलेचा प्रश्न उठवण्यात यशस्वी ठरलो. आणि इथं मला ह्या पठार भागात एक गोष्ट अतिशय अशी जाणवली का जे सत्तेसाठी आपापलेले पिपाशू वृत्तीचे जे कार्यकर्ते आहेत का त्यांनी आमच्यावर, आमच्या योगेश भाऊंना धमक्या दिल्या, तुला गोळ्या घालू, तुला तुझ्या बहिणीला तिकडे पुण्यामध्ये मारू, माझ्या पूजाताईंना पैशाचं आमिष दाखवण्यात आलं. आमच्या म्हणजे इथले जे सत्ता पिपासू जे माजी का असतील, जे काही आहेत लोक या पठार भागामध्ये, यांनी खरोखर मराठा समाजाच्या तोंडाला काळीमा फासायचा एक प्रयत्न केलेला आहे आणि हिंदू समाजाच्या तोंडाला काळीमा फासण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच पठार भागामध्ये माननीय नाथाबाबा शेळके यांनी आदिवासींसाठी जवळजवळ तुम्हाला सांगतो, आमच्या बोट्यामध्येच 300 ते 400 हेक्टर जमीन आदिवासींना ही मोफत दान दिलेली आणि त्यावर आज आदिवासी समाज आजही उदरनिर्वाह करतोय. पण आज त्याच गावातले काही असतील किंवा इतर भागातले, पठार भागातले काही असतील, हे जे माजी नेते झालेले आहेत त्यांनी अक्षरशः आमच्या आदिवासी समाजावर दडपण आणण्याचं व प्रेशर आणण्याचा भरपूर प्रयत्न केला आणि आम्हाला त्या त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला. पण तरीसुद्धा आमचे रामा असतील किंवा योगेश भाऊ असतील, पूजाताई असतील, यांनी त्यांचा दबाव कुठल्याही प्रकारचा न जुगारता आज इथं काल रात्री केस दाखल केलेले आणि योग्य तो न्याय मिळेल या दृष्टीनं पोलिसांनी सुद्धा पोलीस प्रशासनाने सुद्धा पाऊल उचललेलं आहे. तर हे परप्रांतीय का एवढे गोड झाले का हो आपल्याला? माझा हा प्रश्न आहे आपल्या इथल्या जनतेला आणि इथल्या या नेत्यांना, हे जे पिपासू वृत्तीचे जे नेते आहेत या त्यांना, का खरोखर हे एवढे एवढे परप्रांतीय, त्यांचा पैसा एवढा गोड झाला का हो तुम्हाला? हा, आणि माझा पोलीस प्रशासनाला सुद्धा एक विनंती राहील का ह्या पिपासूंची खरोखर चौकशी करण्यात यावी आणि त्यांच्यावर दंडनीय कारवाई करण्यात यावी आणि त्यांना सुद्धा जेलमध्ये डांबण्यात यावं. त्याशिवाय हे पिपासू थांबणार नाहीत. एवढं बोलून मी माझं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.